गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे आणि तो मुख्यतः महाराष्ट्र, गोवा आणि कोकणातील लोक मोठ्या उत्साहाने साजरा करतात. हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदा या तिथीला येतो आणि हिंदू पंचांगानुसार नवीन वर्षाची सुरुवात दर्शवतो. श्रोते हो, यावर्षी गुढीपाडवा रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. ग्रीक पंचांगानुसार प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपेल. या दिवशी मराठी शक संवत एकोणीसशे सत्तेचाळीस सुरू होईल. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होतो, जो संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असेल. या शुभ योगात केलेली कार्ये यशस्वी होतात आणि ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळतो. श्रोते हो, आता आपण पाहू गुढी कशा पद्धतीने उभारली जाते. तर श्रोते हो, लाकडी दांडा म्हणजेच लाकडी बांबू उभा करून त्यावर रेशमी वस्त्र, फुलांचा हार, साखरेची गाठी आणि वाळलेला कडुनिंब बांधून त्यावर तांब्या किंवा पितळेचे कलश ठेवले जाते. घराच्या प्रवेशद्वारावर रंगीत रांगोळी काढली जाते. गुढीची विधिवत पूजा केली जाते आणि कडुनिंबाच्या पानाचा प्रसाद घेतला जातो. श्रीखंड, पुरणपोळी, वरण भात यांसारखे खास पदार्थ या दिवशी तयार केले जातात. या दिवशी अनेक लोक नवीन उपक्रम, व्यवसाय किंवा नवीन वस्त्रधारणा करून नववर्षाची सुरुवात आनंदाने करत असतात. श्रोते हो, गुढीपाडवा करण्यापाठीमागच्या काही pauranik Katha तुम्हाला माहीत आहेत का? माहीत असल्यास नक्की कमेंट करा. त्यातील पहिली कथा अशी, ती म्हणजे प्रभू श्रीरामांची. रामायणानुसार भगवान श्रीराम जेव्हा चौदा वर्षाच्या वनवासानंतर आणि रावणाचा वध करून अयोध्येत परतले तेव्हा अयोध्येतील लोकांनी आनंद व्यक्त करण्यासाठी गुढ्या उभारल्या होत्या. या विजयाचे प्रतीक म्हणून गुढी उभारण्याची प्रथा पुढे सुरू झाली. म्हणून गुढीपाडवा हा विजयाचा आणि आनंदाचा सण मानला जातो. दुसरी कथा अशी की सम्राट शालिवाहन यांनी गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या शत्रूवर मोठा विजय मिळवला होता. त्यांनी मातीच्या सैनिकाच्या मदतीने शत्रूवर विजय मिळवला आणि आपले राज्य स्थापन केले. या विजयाच्या स्मरणार्थ त्यांनी शक संवतची सुरुवात केली. हिंदू पंचांगानुसार शक संवत आजही गुढीपाडव्याच्या दिवशी सुरू होतो.
तिसरी कथा म्हणजे हिंदू पुराणानुसार भगवान ब्रह्मदेव यांनी सृष्टीची निर्मिती गुढीपाडव्याच्या दिवशी केली. त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते आणि नवीन वर्षाची सुरुवात केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. गुढीपाडव्याच्या सुमारास वसंत ऋतू सुरू होतो. शेतकऱ्यांसाठी हा दिवस नव्या पेरणीच्या हंगामाची सुरुवात दर्शवतो. झाडांना नवीन पालवी फुटते, निसर्ग नवीन रंगात नटतो आणि शेतकरी नवीन उत्पन्नाची आशा बाळगतात. गुढी उभारणे म्हणजे विजयाचे, समृद्धीचे आणि चांगल्या काळाचे प्रतीक मानले जाते. गुढी उभारण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य आणि त्याचा अर्थही आहे. तो असा की बांबूची काठी विजयाचे आणि स्थैर्याचे प्रतीक मानले जाते. रेशमी वस्त्र, साडी किंवा कापड हे समृद्धी आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानले जाते. साखरेच्या गाठी किंवा गोड पदार्थ हे गोडवा आणि चांगल्या जीवनाची सुरुवात याचे प्रतीक मानले जाते. कडुनिंबाची पाने आरोग्यदायी जीवन आणि वाईटावर वाईट शक्तीवर विजय याचे प्रतीक आहे. फुलाचा आहार आनंद आणि सौंदर्याचे प्रतीक आहे. तांब्या किंवा पितळेचे भांडे हे विजय आणि शुभतेचे प्रतीक आहे. आजच्या काळात गुढीपाडवा केवळ धार्मिक सण न राहता सांस्कृतिक आणि सामाजिक दृष्टिकोनातूनही साजरा केला जातो. अनेक लोक या दिवशी नवीन वस्त्र परिधान करतात, नवीन व्यवसाय सुरू करतात आणि नवीन योजना आखतात. या दिवशी घराची स्वच्छता केली जाते, विशेष जेवण बनवले जाते आणि कडुनिंबाची चटणी खाण्याची परंपरा पाळली जाते. या सणानिमित्त सर्वजण एकत्र येतात. गुढीपाडव्याचा संदेश द्यायचं झालं तर गुढीपाडवा हा नवे संकल्प, नवे विचार आणि नवी ऊर्जा घेऊन येतो. हा सण आपल्याला आपल्या भूतकाळातील अनुभवातून शिकून भविष्याकडे सकारात्मकतेने वाटचाल करण्याची प्रेरणा देतो. तर श्रोते हो, आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. या नव्या वर्षात तुमच्या आयुष्यात आनंद, समृद्धी आणि आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. धन्यवाद.